नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस अवकालेली 3000 क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे 6950 रुपये क्विंटल. भद्रावती या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस अवकालेली 182 क्विंटल, जास्तीचा दर 7200 रुपये क्विंटल. सिरोंचा गडचिरोली या ठिकाणी जाते लोकलचा कापूस अवकालेली 95 क्विंटल, जास्तीचा दर 6900 रुपये क्विंटल. उमरखेड या ठिकाणी जाते लोकल कापूस अवकालेली 507 क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. मानवत जिल्हा परभणी या ठिकाणी जाते लोकलचा कापूस अवकालेली 1050 क्विंटल, जास्तीचा दर 7525 रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी जाते मध्यम स्टेपलचा कापूस अवकालेली 1400 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7365 रुपये क्विंटल.